नमस्कार. भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषीपंचमी म्हटलं जातं, म्हणजेच गणेश चतुर्थीचा दुसरा दिवस हे ऋषीपंचमीचं व्रत केलं जातं आणि ह्या दिवशी बैलाच्या कष्टाचं कोणतंही अन्न खाल्लं जात नाही. त्यामुळे ऋषीपंचमीला ऋषीची भाजी करण्याची पद्धत आपल्या इथे आहे. तर ह्यामध्ये पालेभाज्या आणि कंदमुळं वापरली जातात. सगळ्या भाज्या असल्यामुळे ह्या भाजीची चव अप्रतिम लागते. तर आज आपण इथे ऋषीपंचमीची भाजी कशी बनवायची ते आज आपण इथे पाहणार आहोत. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे 16 ते 21 भाज्यांचा वापर केला जातो. तर इथे आपण भाज्या स्वच्छ साफ करून घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरून घेतलेल्या आहेत. तर इथे बारीक चिरलेली भेंडी आहे, पडवळ आहे, मक्याचं कणीस आहे, शेंगदाणे आहेत. त्याच्यानंतर इथे हिरवी मिरची, ओलं खोबरं, चिंचेचा कोळ, लाल माठ, श्रावण घेवडा. त्याच्यानंतर आपण इथे आळूची पानं घेतलेली आहेत, बारीक चिरलेली वांगी, सुरण, त्याच्यानंतर इथे कच्ची केळी घेतलेली आहेत, भोपळा आहे. तर इथे आपण सर्व भाज्या सर्व साफ करून घेतलेल्या आहेत आणि बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ही भाजी बनवण्यासाठी इथे तेल किंवा तुपाचा वापर न करता अशा पद्धतीने आपण ही भाजी बनवणार आहोत. तर इथे आपण तेल किंवा तुपाचा बिलकुल वापर करायचा नाही आहे. तर इथे आपण प्रथम कंदमुळं जी आपण घेतलेली आहेत ती आपण प्रथम पातेल्यामध्ये अशा पद्धतीने इथे आपण प्रथम कंदमुळं आपण ठेवणार आहोत पातेल्यामध्ये. तर इथे गॅस बंद आहे, गॅस आपण नंतर चालू करणार आहोत. तर इथे आता मक्याची कणसं आहेत, त्याचे आपण असे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही लहान मोठे तुकडे करून घेऊ शकता. इथे आपण अर्धी वाटी शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. पडवळ, भेंडी, त्याच्यानंतर आपण पालेभाज्या ज्या आहेत त्या आपण वापरणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण एक एक भाज्यांचे थर लावून घेणार आहोत. तर इथे आपण आता हिरव्या मिरचीचा वापर करणार आहोत. साधारण हिरवी मिरची तिखट वापरलेली आहे. हिरवी मिरची ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आपण 10 ते 12 हिरव्या मिरचीचे बारीक असे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर ओलं खोबरं. तर इथे आता आपण पालेभाज्यांचा वापर करणार आहोत. लाल माठ, श्रावण घेवडा आणि आळूची पानं. तर अशा पद्धतीने आपण हे थर लावून घेणार आहोत. म्हणजे तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थर लावून घेऊ शकता किंवा मग तुम्ही ही भाजी कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकता. तर इथे आपण हे पातेल्यामध्ये भाजी करणार आहोत. तर इथे आता आपण पालेभाजी लावून झालेली आहेत. वरून आपण बारीक चिरलेल्या मिरचीचा वापर करणार आहोत आणि वरून थोडंसं खोबऱ्याचा वापर करणार आहोत. तर इथे आता खोबऱ्याचा वापर करून झालेला आहे आणि एक वाटी आपण इथे चिंचेच्या कोळचा वापर करणार आहोत. इथे मी चिंचेचा कोळ वापरलेला आहे कारण आपण सुरण आणि आळूची पानांचा वापर केलेला आहे. सुरण आणि आळूची पानं थोडीशी खाजेरी असतात, म्हणजे घशाला खवखव करतात, त्याच्यामुळे आपण इथे चिंचेचा कोळचा वापर केलेला आहे. वरून चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. तर इथे तुम्हाला कितपत पाणी हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आपण एक वाटी चिंचेचा कोळ वापरलेला आहे आणि आता पालेभाज्यांना थोडंसं पाणी सुटतं. तर इथे तुम्हाला कितपत पाणी हवं आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. तर इथे आता झाकण ठेवून आपण स्लो गॅसवर भाजी छान शिजवून घेणार आहोत.
तर ह्या भाज्या अगदी 10 ते 15 मिनटामध्ये छान वाफेवर शिजल्या जातात. तर इथे आपण 10 मिनटामध्ये पहिली 5 मिनटं आपण 5 मिनटामध्ये आपण झाकण काढून भाजी आपण एकदा ढवळून घेणार आहोत. तर भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण कमी असेल तर इथे पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे साधारण भाजीला पाणी सुटलेलं आहे. इथे तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल पाण्याची तर इथे पाण्याचा वापर करू शकता. तर इथे आता पुन्हा एकदा आपण झाकण ठेवून 10 ते 15 मिनटासाठी झाकण ठेवून आपण वाफ देणार आहोत आणि वाफेवर भाज्या छान आपण शिजवून घेणार आहोत. तर इथे 10 मिनटं झालेली आहेत आणि आपण झाकण काढून भाज्या कितपत शिजल्या आहेत त्या पाहूया. तर इथे भाजी आपण ढवळून घेणार आहोत आणि आता भाजी आपली कितपत शिजलेली आहे ते पाहूया. इथे पाहू शकता भाजी छान मऊ अशी शिजलेली आहे आणि अगदी 2 मिनिटभर आपण आता भाजी परतवून घेणार आहोत. तर इथे ही ऋषीपंचमीची भाजी तयार झालेली आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर ही भाजी तुम्ही नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.